Welcome to the jungle of Pench. ज्या जागेवर आपल्याला पोहोचायचं होतं आपण तिथे पोहोचलोय, ते आहे सूर्यवाणी. मागच्या बाजूला पाहाल तर सूर्यवाणी प्रवेशद्वार, तिथनं आपण आत आलोय. आत आल्यावर इथे काय काय आपल्याला गेम्स आणि काय वेगळं वेगळं पाहायला मिळेल ते सगळं ह्या बोर्डवरती मेन्शन आहे. इथे आपण वीकेंड्स मध्ये सफारी केली तर आपलं 2500 सगळे रेट्स इथे लिहिलेले आहेत. आणि वीकडेज मध्ये केलं तर एंट्रीचे काय आणि सफारीचे काय, किंवा आपण कॅमेरा आणि आपल्यासोबत वेगळ्या काही वस्तू आणतोय, फक्त कचरा करायचा नाही, पाण्याची बॉटल न्यायची नाही, कारण ते जनावरांसाठी हानिकारक असतं. आणि डूज don't सगळं इथे मेन्शन. एंट्री करायची, तिकीट्स काढायचं, जे काही सफारी आत राहण्याची पण सोय आहे, ते सगळं आपण केलेलं आहे. आणि ते आपण रीतसर डिटेलमध्ये मी मेन्शन पण करते आणि पाहू पण. तर चला पुढे जाऊ.
मेन एंट्रन्सपासनं सफारीच्या एंट्रन्सपर्यंत 3 किलोमीटर अजून जावं लागेल.
आता हा डब्ल्यू सोडून आपल्याला जंगलमधल्या डब्ल्यू मध्ये जायचं आहे. ऍक्च्युली ही गाडीच सोडायची आणि आपल्याला बसायचं आहे ह्या गाडीमध्ये आणि वाघ पाहायला जायचंय. आपण इव्हिनिंगच्या जंगल सफारीसाठी जातोय आणि मी तुम्हाला सफारीचं पूर्ण व्लॉग अगदी ब्रीफली सांगणार पण आहेत, कारण आपल्यासोबत गाईड आहे. खूप कठीण नसतं हे, असं असं चढायचं असतं, एकदम सोपी. It is not so hard. आपण असं मस्त बसून जायचं आणि असं समजायचं की आपण सनरूफ मध्ये चाललोय. हा, आपली गाडी आता गणपती बाप्पा मोरया आपण निघालोय आणि अजून रस्ता लागायचा आहे.
चार पाच लोकांसोबत बोलायचं आपले स्टुडंट लोक. रात्री पण आलते ना? हो. मॅडम काही सोबत होत्या नाही आता मॅडम तर तिथे एरिया तर इकडे घेऊन जातो म्हणे.
गणेश पर्यटन किती लंबा नाम आहे.
गाडी सुरू झाली आहे, मी निघाली आहे, पण मनात हीच धाकधूक आहे की पुढे समजा वाघ आला तर करायचं काय? सगळ्यांना हाच प्रश्न पडतो. आपल्याला पुष्कळ बेसिक्स नसतात माहिती, त्याच्यातलीच मी पण पहिल्यांदा चालले आणि माझे सगळे फ्रेंड्स आम्ही पहिल्यांदाच चाललोय जंगलच्या आतमध्ये. आता बघूया. सगळे म्हणतात की लक असतं आपल्याला, ज्याला पण पाहायला येतो आपल्या राजाला तो दिसणं म्हणजे पण लक असतं. असे पण सांत्वना करतात की एकदम म्हणजे डोक्यात घेऊन जाऊ नका की तुम्हाला पहिल्याच खेपेला दिसला ग बाई दिसला. हे बघा वाघाचे फुटप्रिंट्स. कुठली सफारी करा, असं होतं की सकाळी दिसतो आणि संध्याकाळी पण दिसतो, पण बाकीचे प्राणी आहेत की ते पण दिसतात, पण डोक्यात हेच ठेवायचं आहे. हा, हे काय पुढे बघा sambar.
आता आपली सफारी सुरू झाली आहे, पण आपले जे ड्रायव्हर आहे त्यांना विचारू काही प्रश्न, म्हणजे जशी की ड्युरेशन किती असतं आपल्या सफारीचं आणि किती किलोमीटर आपण जातो, काय काय दिसू शकतं असं. तर दादा सांगा ना आम्हाला, आपली सफारी किती किलोमीटर असते?
आपली सफारी 40 किलोमीटर, 2.5 ते 6 पर्यंत, म्हणजे 3 ते 6 पकडा.
बरं, म्हणजे एकूण 3 तासाची.
हा, 3 तासाची.
आपल्याला
आता आपली सफारी खूपच खूप आता 20 किलोमीटर सफारी होईल आपली.
आणि आपल्याला काय काय दिसू शकतं या सफारी?
आपल्या सफारीमध्ये हरिण, sambar, नीलगाय, हे काय म्हणते बा,
आपण पॉझिटिव्ह राहायचं की दिसायला हवा आणि सगळं छान होईल, त्याला बघता येईल.
डॉग आहेत. तो आपल्याला दिसला तर दिसून गेला इथे. टायमिंग मॅच झाला पाहिजे.
दिस रे बाबा.
पण होतं ना असं की एखाद्याला नाही होत तर एकदम मनावर घ्यायचं नाही.
तर बघ पिकॉक.
हे असतं जंगल कॉलिंग.
काय ही मोर मोर,
जंगल म्हणतो आपल्याला की तुम्ही परत या ना माझ्या भेटीला, म्हणून कदाचित आपल्याला पहिल्यांदाच वाघ दिसत नसतो,
त्याला हे नाहीये पंख.
ते
पण आपल्या होप्स खूप हाय आहे.
ही पाणी आलं.
हो, ते अंबानाला आहे.
तेच समाधान मनात ठेवून आपण निघू.
लाईव्ह कॉलिंग म्हणजे कसं असते, भंजरं जे असतात ना ते ओरडतात,
हा, ओके.
समजून ना वाघ आहे इथे.
तर मग तेव्हा समजायचं की वाघ आहे आणि तेच आम्ही ट्रॅक करतो त्या गोष्टीला.
आपण नाही येत नाही ना, पाणी आटलं म्हणजे तो पाणवठ्यावर दिसणार.
हो, तेव्हा पाणीच नाही राहील तर इथेच दिसते ते
तो बंद करूया. जंगल सफारी करतो गेला बंद.
हा जो रस्ता इकडनं पाणी जाते की काय?
पाणी. उन्हाळ्यामध्ये कसे जे आता पानवटे बनवले राहतात ना, त्याच्यावरच दिसेल तुला वाघ.
Let's go.
जंगलातलं खूप जुनं मचान म्हणजे वॉच टॉवर म्हणून पण जे काम करतं तिथे जाऊया.
हे किती वर्ष जुनं असेल, पण इथे सगळं सेफ्टी आहे, म्हणजे पाण्यापासनं आणि राहायचं. बोल बोल.
तिथे 10-15 लोक एका सोबत राहू शकतात.
अच्छा, असा नाईट स्टे अलाउड नसेल, पण इथे एका वेळेला 10-15 लोक म्हणजे चढू शकतात. ही याची कॅपॅसिटी आहे की 10-15 लोक इथे ते सांभाळून घेऊ शकतात, किती जुनं असेल तरी.
सगळ्यांना आतुरता हीच असेल की यार वाघ कुठे, वाघ का नाही दिसतोय. पण ठीक आहे, आम्हाला पण सेम होत होतं. पण ते दादा म्हणाले की होतं कधी कधी. आता त्याच एक्साइटमेंटला करार ठेवायला ते आम्हाला थोडे ऑफ रोड नेत आहेत. ॲक्च्युली एका टूरमध्ये म्हणजे एका सफारीमध्ये एक छोटासा हॉल्ट पण असतो. ते त्यांच्या कुटीवरती म्हणजे जिथे वनरक्षक वगैरे रात्री स्टे करतात, राहतात, त्या ठिकाणी आपल्याला नेतात. आणि गाडीचं काय ते हवा चेक करणं किंवा कोणाला थोडा रेस्ट पाहिजे असेल तो तिथे मिळतो. तर आपण ऑफ रोड थ्रू तिथे जातो किंवा ऑफ रोडनी जाऊन वापस येतो. ह्यांना कसं ना माहिती असतं थोडंसं की अगर इधर नहीं तो इधर तो दिखेगा, पण पॉसिबिलिटी तो राजा आहे जंगलचा, not us. तर तो जिथे असेल तिथे आपल्याला त्याला शोधत जावं लागतं. तर आपण आपला पूर्ण लक ट्राय करूया आणि चांगली भटकंती करूनच बाहेर पडूया. वाघ आज जरी नसला दिसेल तरी मैं शेर देख के ही जाएगा, नहीं तो मैं हरिण देखेंगा, चीता देखेंगा, म्हणजेच आपला बिबट्या काहीतरी तर पाहू, पण पाहू. So stay tune. पण एक असतं ना की लिमिट असते सगळ्या गोष्टींना. अंधार व्हायला होता आणि तो अंधार एकदम काळभोर व्हायच्या आत आपण सेफली आपल्या स्टेपर्यंत पोचायला हवं. आता स्टे म्हणजे नेमकं कुठे राहणार, काय खाणार आणि काय काय अम्युनिटीज असेल हे सगळं पाहायची. आणि डे 2 ऑफ सफारी म्हणजेच किंवा जंगल व्लॉगमध्ये आपण अजून काय पाहतोय, वाघोबा दिसतोय की काय, ह्या सगळ्याचे एक्साइटमेंट अशीच कायम ठेवा.
500 वर्ष जुनं झाड, त्याच्या खाली मला दिसतंय काय बघा, टनल स्पायडर. निसर्गाच्या सानिध्यात असे झोके घ्यायला मिळत आहे म्हणजे किती अहोभाग्य म्हणायला पाहिजे.
आणि आम्हाला लाईक करा, कॉन्टेंटला शेअर करा, नोटिफिकेशनच्या बेल आयकनला प्रेस करायला विसरू नका.
तुम्ही बघा इथे तुम्हाला पाहायचंय वाघाचे फ्रेश पायाचे ठसे.
See you tomorrow, bye bye.
हे चारही बोट आहेत त्याचे आणि हे.